तेलुगु भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित तेलुगु भाषिक प्रीमियर लीगचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
आजच्या युवा पिढीला क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये स्पर्धात्मक प्रोत्साहन देण्यासाठी आणि या प्रीमियर लीगच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होण्याच्या हेतूनं तेलुगु भाषिक एकता संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं पूर्व भागातील अक्कलकोट रोडवरील शांती चौक येथील पुंजाल क्रीडांगण इथं तेलुगु भाषिक प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी तेलुगु भाषिक एकता संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीनिवास संघा, भाजपचे ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डी, राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष गोवर्धन सोंचू, माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे, राजय्या गज्जम, तिप्पण्णा गणेरी, हणमंतू सायबोळू, अजय बुरा, श्री येमुल, श्री मंजेली, क्रिकेट प्रशिक्षक वासू दोरनाल यांच्या उपस्थितीत क्रीडांगणाचं विधिवत पूजन होऊन दीपप्रज्वलनानं या प्रीमियर लीगचा शुभारंभ करण्यात आला.